कोणाच्या येऊन शिव्या खावं लागतात. अरे पटापटा उरका ना, पावणे सव्वा बाराचं लग्न आहे, आता वाजले पावणे एक, पटापटा उरका, हात चालवा पटापटा, लोक शिव्या द्यायला लागली ना मला. अरे तुला गोपी आचारी काय कमी वाटलं का? अख्ख्या महाराष्ट्रात ते म्हणजे तुला सांगतो, फक्त नवरदेवाला एक शब्द अंदाज पंजी टाकला त्यांनी डायरेक्ट दहा किलो खाऊ वाढवलं, दहा किलो गुलाबजाम वाढवले. आता काय करायचं, सगळ्या बायांचं काम सुटलं का त्यांना प्रत्येकाला दोन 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 तीन डबे डायरेक्ट गुलाबजाम भरून दे आणि सगळं निवांत होईल मग.
मालक, मी एक खाऊ गुलाबजामुन.
अरे तुला काय नुसतं खायला नाही आणलं भाऊ, जरा काम करीत जा ना माया. आता काय नुसतं खातो आणि पळतो इकडून तिकडे, तुला कामाला काय आणलाय म्या? दरे गुलाबजाम ठेव तिकडे. अरे गॅसच्या टाक्या काय तुमच्या घरच्या आहे का? त्यामुळे तुम्हाला चुलीवर स्वयंपाक करायला लावत असते. मग बस जाता दुरात. आता चार गॅसच्या टाक्या संपल्यात, पाचवी दोन मिनिटात आली पाहिजे.
अरे गोपी शेठ, तुला पन्नास किलो वांगे सांगितले होते, तीसच किलो कस काय आणले?
अरे तू काय सकाळ धरून दहा वाजल्यापासून वांगे मागे लावले, तू जर एकदा तर मेला ना तुझ्या दहाव्याला वांगे, नवतीला वांगे, आणि तुझ्या सगळ्या घरादारात वांगेच वांगे करतो मी. निघ. अरे या हाताने अक्षरशः पन्नास पन्नास हजार लोकांच्या स्वयंपाकाचे पीठ माळलेले आणि तुझ्याकडून दहा लोकांच्या पटकून उरका नका. अरे तुझ्या सारख्या माणसाला काय करावं रे?
मालक, पिठात तेल टाकू का?
तू आहेस का इथं राहून जाऊन उभा? काय कामगार भेटलेत मला इथं पटापटा काम. अरे सव्वा बाराचं लग्न आहे बाबा, लग्न उरकन तू तिकडे जाऊन तो तो काम कर नाही, मी बघतो काय करायचंय. जर हे झारा चांगलं नीट नाटक धुवून द्यायचं मला, तुम्हाला आता सांगतोय. चांगलं म्हणी जातो पुऱ्या लाटायचं काम घ्या नको, आता बाता भांडे धुवून तुम्हाला तीन तीनशे रुपये हाजरी देतो. चांगले पुऱ्या लाटायचे होते, पाचशे पाचशे भेटले, आता आता दे लवकर धुवून. तू आता एक काम कर, सकाळ धरून नुसतं खायचं प्यायचं काम केलेलं, एवढे सगळे भांडे नीट नाटके मोज आणि घरी पोच कर, तुला आताच सांगतोय. आणि जाता जाता तिथं मटका ठेवला, ती पेची नंबरची तुला भाऊ.